मंडळी, प्रत्येक मोठ्या माणसामागं कोणीतरी असतं, पण माझ्या पाठीमागं माझे शेतकरी आई वडील आहेत. मंडळी, त्यांच्या हातात सोनं नाही, पण त्यांच्या हातात माती आहे. त्यांच्या पायात बूट नाही, पण त्यांच्या पायात फाटकी चप्पल आहे. त्यांच्या डोळ्यात मोठे स्वप्न नाही, पण त्यांनी माझं उज्ज्वल भविष्य पाहिलेले आहे. मंडळी, दिवस पडतो पण पाऊस नाही, पीक वाया जातं, पण माझ्या आईवडिलांच्या तोंडावरचं हास्य नाही. का तर त्यांना माहीत आहे, माझ्या लेकराचं भविष्य या मातीतून बाहेर फुलणार आहे. मंडळी, ते शेतात झोपले, पण त्यांनी मला आरामात घडवलं. ते उपाशी राहिले, पण मी शिकत राहिलो. शेवटी ते हारले आणि त्यांनी मला जिंकवलं. आज पण आठवतो मला तो दिवाळीचा दिवस. माझ्या बाबांनी एक कपडा घेतला नव्हता आणि माझ्या आईने एक साडी घेतली नव्हती. का तर फक्त माझ्या कॉलेजची फी भरण्यासाठी. मंडळी, आज जे मी काही झालो असेल ना, तर ते फक्त माझ्या आईवडिलांच्या कष्टांच्या घामामुळे. पाहायला गेलं, माझे खरे दैवत तर माझे शेतकरी आईवडील आहेत.